आदरणीय मोहनजी भागवत यांना एक मी पत्र लिहिलेलं आहे. ते पत्र मी आपल्याला वाचून दाखवतो. प्रति श्री मोहनजी भागवत, सरसंघचालक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांना सस्नेह जय महाराष्ट्र. माननीय महोदय, खरं तर आपल्याला प्रत्यक्ष भेटून आमच्या भावना आपल्यासमोर मांडाव्यात अशी मनापासून इच्छा होती, पण माझ्यासारख्या सामान्य राजकीय कार्यकर्त्याला भेटता येईल का ही शंका आहे. म्हणून हे खुलं पत्र आपल्याला लिहित आहे. हिंदुस्थानचा इतिहास आहे, मराठ्यांनी जवळजवळ पूर्ण भारतावर राज्य केलं. इंग्रजांनी सुद्धा हिंदुस्थान जिंकला तो मुघलांकडून नाही तर मराठ्यांकडून. होळकरांचे इंदूरमध्ये राज्य होते, शिंदेचे ग्वाल्हेरमध्ये होते, गायकवाड बडोद्यामध्ये होते. अगदी दक्षिणेमध्ये तंजावरवर सुद्धा मराठ्यांचं राज्य होतं. खरं तर जवळजवळ दोनशे वर्ष मराठ्यांचं आधिपत्य हिंदुस्थानवर होतं. एवढं असून सुद्धा मराठ्यांनी कधीही मराठी भाषा ही तिथल्या राज्यांवर लादली नाही. अगदी गुगल नसताना सुद्धा त्यांना मराठी ही संपर्काची भाषा करावीशी वाटली नाही. उलट पक्षी शिंदे हे ग्वाल्हेरला जाऊन सिंधियात झाले. हा सगळा इतिहास सांगण्याचं कारण म्हणजे सध्या शालेय शिक्षणात करण्यात आलेली हिंदी भाषेची सक्ती. मराठी माणूस हा सहिष्णू आहे याचा गैरफायदा घेतला जात आहे. महाराष्ट्रात राहणारा मराठी माणूस हा हिंदू आहे, गुजरातमध्ये राहणारा गुजराती माणूस सुद्धा हिंदू आहे आणि तामिळ बोलणारा सुद्धा हिंदूच आहे. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, बंग हे आपल्या देशाच्या राष्ट्रगीतात आहे. विविधतेत एकता हे नुसत्या देशाचं वैशिष्ट्य नाही तर हिंदू धर्माचं सुद्धा वैशिष्ट्य आहे. ख्रिस्ती धर्म पाळणारे सगळेच इंग्रजी बोलत नाहीत, ते जर्मन, फ्रेंच, स्पॅनिश इत्यादी भाषा बोलतात. अगदी भारतात तर ख्रिस्ती धर्म वाढवण्यासाठी त्यांनी तामिळ, मल्याळम आणि कोकणी ही बोलीभाषा सुद्धा आत्मसात केली. ही सगळी उदाहरण द्यायचं कारण धर्म वाढवायचा असेल, टिकवायचा असेल तर सर्व भाषांना सामावून घेणं गरजेचं आहे. एका समूहाची भाषा दुसऱ्या समूहावर लादून धर्म वाढू शकत नाही. पाकिस्तानमधील बंगाली बोलणारे मुसलमान हे मुसलमान असूनही भाषेच्या सक्तीमुळे वेगळे राष्ट्र झाले, हा ताजा इतिहास आहे. ज्या पद्धतीने सरकार हिंदी भाषेची सक्ती करून हिंदू समाजात फूट पाडण्याचे काम करत आहे, त्यामुळे हिंदू समाज हा एकत्र येण्याऐवजी विखुरण्याची शक्यता अधिक आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला एक वैचारिक अधिष्ठान आहे आणि विचारांच्या आधारावर उभी झालेली ही संघटना आहे. म्हणूनच हे सगळं सांगण्याचं धाडस करीत आहे. हिंदू धर्मामध्ये फूट पडण्याच्या कृतीला आपण चाप बसवाल असा आमचा ठाम विश्वास आहे. म्हणून हा पत्र प्रपंच. जर आपण वेळ दिली तर प्रत्यक्ष भेटून आपल्यासमोर भावना व्यक्त करायला नक्की आवडेल. आपला नम्र संदीप देशपांडे.